मी शरद चेके पाटिल चिखली विधानसभा मी लढवत आहे आणि अपक्ष म्हणून मी निवडणूक लढवत आहे. माचीस ही माझी निशाणी आहे. वीस नंबरला माझं बटन आहे. दुसऱ्या मशीनवर बटन जे आहे ते चार नंबरला आहे. तरी मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणासाठी मी लढत आहे, शेतकऱ्यांसाठी मी लढत आहे. त्याचबरोबर चिखलीतील जमीन अधिग्रहणाचे मुद्दे असतील, त्याचबरोबर ग्रीन झोनचा विषय असेल, त्याचबरोबर भानखेड, बेराळा, भालगाव इथला एम I D सीचा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हायला पाहिजे होती, मनोजदादा जरांगे यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाबरोबर शेतकऱ्यांचं देखील आंदोलन ते उभारणार होते, पण प्रकृती अस्थ अस्वस्थतेमुळे ते शेतकऱ्याचं आंदोलन उभारू शकले नाहीत. आणि जे काय शेतकऱ्यांवर अन्याय झाला, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे वेळेत मिळाले नाही, मिळाले तर ते कमी मिळाले, पीक विम्याचे मिळाले नाही.